या ज्या पद्धतीने स्वतःचा पोलिटिकल स्कोर सेट करू आहेत हे अत्यंत केविलवाना आहे मुळात जी केस नार्कोटिक्स डिपार्टमेंट कडे आहे आणि त्या केसचे कुठलेही तपशील हे फक्त आणि फक्त त्या डिपार्टमेंटलाच डिस्क्लोज करायचा अधिकार आहे त्या चाकणकरांचा तोंडचोंबडेपणा येतो कुठून चाकणकरांना अधिकार दिला कोणी चला एक मिनिटासाठी आपण असं गृहित धरू की महिलांच्या संबंधाने विषय येतो म्हणून पण मग चाकणकरांकडे कुणी या पद्धतीने कुठल्याही प्रकारे तक्रार केलेली आहे का एखाद्या तरी पीडितेने चाकणकरांकडे तक्रार केलेली आहे का चाकणकरांना हे माहीत नाही का की तुम्ही व्हिडिओ मोबाईलमध्ये आहे असं म्हणताय खर तर सात दिवस आधीपासूनचे ते मोबाईल uh, तुमच्या ताब्यात आहेत त्यामुळे ते कट पेस्ट एडिट झालेले आहेत का त्याच्यासोबत काही छेडछाड झालेली आहे का हे आत्ताच काही आपल्याला सांगता येणार नाही पण तरी सुद्धा आपण असं गृहित धरू की ते व्हिडिओ आहेत पण असे व्हिडिओ किरीट सोमय्याचे तर चक्क चॅनलवर चालवले गेले किरीट सोमय्याचे व्हिडिओ चक्क चॅनलवर चालवले गेले तेव्हा रुपाली चाकणकर नेमक्या कोणत्या बिळात बसल्या होत्या बरं तेव्हा चाकणकरांना ही तत्परता हे सोकॉल्ड महाराष्ट्राची बदनामी वगैरे घृणास्पद प्रकार वगैरे शब्द आठवले नाही का ते आठवणार नाही कारण मुळात चाकणकर नावाच्या व्यक्तीमध्ये तेवढी हिंमत नाहीये लढण्याची लढायला बळ लागतो नैतिकता लागते स्वतःची अशी एक कुवत लागते आणि जनतळ मानणारा मासवे सुद्धा लागतो यापैकी कुठलीही पात्रता चाकणकरांच्या अंगी नाही फार फार तर अजितदादा आणि तटकरे साहेब या दोघांनी लाडावून ठेवलेलं एक पात्र जे जमेल तसं सिलेक्टिव्ह पद्धतीने व्यक्त राहत होत राहत ज्या पात्राला कोथरूड मधल्या मुलींच्या सोबत काय झालं वैशा वैष्णवी हगवणे प्रकरणाचं काय झालं रिंकी बक्साला किती वेळ नाही मागत होती निर्मला यादवचं काय झालं किंवा महाराष्ट्रातल्या अशा अनगिनत केसेस आहेत बदलापूर प्रकरणाचं काय झालं सोनपेठ प्रकरणातल्या अल्पवयीन मुलीच्या अत्याचाराचं काय झालं या सगळ्या प्रकरणांमध्ये अजिबात बोलायला वेळ नव्हता त्यांना वेळ नाही त्यांना त्यांचे पोलिटिकल स्कोर सेट करण्यासाठी जास्त वेळ आहे चाकणकर गेट वल सुन तुमचा हा गलिच्छपणामान्य राहुलजी यांनी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्रातील भाजपच्या विजयाच्या भरजरी पितांबराची लक्तर काढलेली आहे ती नेमकी कुठून कुठून शिवावी हे भाजपला अजिबातच सुचत नाहीये खर तर ऑडिओ व्हिज्युअल आणि प्रात्यक्षिक पद्धतीने राहुलजींनी जे काही दाखवलं त्यानंतर त्याला तितक्याच तार्किकतेने अगदी जाहीर पत्रकार परिषद घेऊन मोदीजींनी उत्तरं द्यावीत पण एवढं करण्याचं नैतिक बळ कुठे आहे त्यांच्यात त्यापेक्षा कोण कुठे बसला काय कसं झालं यावर चर्चा करून मुख्य मुद्द्यापासून विषय डायव्हर्ट करण्यात हे लोक आहेत राहिला प्रश्न शिंदे गटातल्या कुणा कुणा दुतोंडी मांडोळ गांडोळांनी काही काही बोलायचा आणि बघा बघा शिवरायांचा महाराष्ट्राचा कसा अपमान झाला वगैरे अरे तुम्ही चाळीस लोकांनी गद्दारी करून उद्धव साहेबांची खुर्चीच पळवण्याचा प्रयत्न केला तुम्ही ते कुठल्या खुर्चीवर बसले ते बोलावं तुम्हाला हे शोभत तरी का की छत्रपती शिवरायांचा अवमान जेव्हा भगतसिंग कोश्यारी किंवा कोरटकर कडून होत होता तेव्हा तुम्हाला त्याबद्दल अजिबात व्यक्त व्हावं असं वाटलं नाही तुमच्यातल्या काही दांड्या बिंढ्याची भाषा करणाऱ्या लोकांनी बाळासाहेबांच्या समाधीवर जाऊन शहाजूकपणा दाखवावा मला तुमच्या एवढे असंसदीय शब्द येत नाही काय चाललंय तू इधर उधर की बात मत कर सीधा सीधा ये बता की के नाही तुम्ही मतांची चोरी केली आहे तुम्ही महाराष्ट्रातला विजय चोरलाय इथल्या मतदारांच्या मतावर दरोडा पडलेला आहे त्यावरची लॉजिकल उत्तरं शोधा बाष्कळ बडबड बंद करा